डॉक्टर भगवान सिंग डोभाळ सर, ज्यांना तुम्ही लहानपणापासून पाहत आलेले आहात की ज्यांनी गरिबीचे चटके सहन केले असतील, शिक्षणासाठी संघर्ष केला असेल, परंतु अशा या संघर्षातून आपल्यामधून एक खूप मोठा जीवनाचा संघर्ष करून आज एक उच्च विभूषित
की आपण इतर लोक जसं हॉटेलमध्ये आपला वाढदिवस साजरा करतात, त्यापेक्षा आपल्या गावातील, आपल्या परिसरातील वाढवणा असेल, दावडा असेल, वालसांगवी, विजोरा आहे, या भागामध्ये आपण राहिलो, या भागामध्ये आपण लहानाचा मोठा झालो आणि या भागातील आपल्या सर्व माता भगिनींच्या सोबत आपला वाढदिवस साजरा करताना जो आनंद होतो तो आनंद कदापि दुसऱ्या ठिकाणी होणार नाही, होत नाही. आणि म्हणून कळालं आणि तेव्हा निर्णय घेतला की इतर लोक वाढदिवस कुठेतरी हॉटेलमध्ये साजरा करतात, इकडं तिकडे साजरा करतात, त्यापेक्षा आपल्या गावाकडं, आपल्या परिसरामध्ये जे आपले वडीलधारी आहेत, माता भगिनी आहेत, यांच्या सोबत जर आपण आपला वाढदिवस साजरा केला तर असा आनंद
हो.
बोल.
सगळ्याला भेटणार आहे, गडबड करू नका जरा.
घ्या शेती. एकच मिनिट, एक फोटो सगळ्यांना जागेवर.